सासूचं ते एक डोकं गेलंय काय नो कामात ना. मला सांगते पोराला सांगायचं सोडून. आता लाकडं मी फोडून आणायचे असतात का? पोराला सांगायचं ना लाकडं फोडून आण, ही कर ती कर, घरची कामं करायची आणि हे लाकडं पिकडं फोडायची. काय बाई ह्या सासूचं सारखंच, गॅसवर नको स्वयंपाक करू, गॅसवर नको स्वयंपाक करू. आता कोणतरी ते चुलीवर स्वयंपाक करतं का? आणि गॅस माग झालाय, गॅस माग झाला. हेच काढ का बारकं काढ, हेच काढा. नुसती बडबड चालू असते ते सकाळ धरणं नुसतं त्याच्यावरच असतं. आपण गॅस पेटीला की तिने म्हणावाच गॅस नको पेटू, गॅस नको पेटू. गॅस माग झालाय म्हणून काय लोक करीतच नाहीत काय स्वयंपाक त्याच्यावर? काय बाया नुसतं लाकड कसं तर कसं फोडावं ते बी समजत नाही मला एक. I I I I आहा ऐक हात पिचाकला ग बाई. आता सासूला खवळती घरी गेल्या.
काय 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 झालं?
अहो हात पिचाकला, सासूने लाकडं फोडायला सांगितले,
अयो, एवढी लाकडं फोडता तुम्ही?
मग तिने सांगितले आता
असं होय, बरं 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 ठीक आहे.
याच्याकडूनच फोडून घ्यावं लागते. बरं ऐका ना, ते थोडंफार फोडू लागतं का लाकडं?
काय
लय हात लय हात दुखायला लागला, सासू खवळ ना घरी गेल्या.
लाकडं?
हो जमानाच मला हात लय दुखायला लागला ना त्याच्यामुळं.
अहो, मग ते एवढं मोठं लाकूड आहे, तुमच्यासारख्याचं काम आहे का ते तोडायचं लाकूड?
नाही आमच्यासारख्याच नाही हो, तुमच्यासारख्याच काम आहे ते. तुम्ही कसे तब्येतवान असं मस्त नाही का, म्हणजे तब्येत वगैरे बॉडी वगैरे मस्त आहे तुमची.
हा हा, मग तुमच्या नवऱ्याला आणायचं की.
आणि नवरा माहित नाही का हो तुम्हाला, पर वारेने उडून जाण्यासारखा. तुम्ही कसे बाहुबली सारखे असं नुसतं डॅशिंग.
अरे बाहुबली नाही, लय जण म्हणतात बरं का मला, ते बाहुबली पिक्चर बघितलं का, ते बाहुबली तुझ्यासारखाच होता म्हणतात.
हा मग बाहुबली सारखं असं लाकड फोडून एवढं फोडलं तर लय भारी होईल.
<laughs> अ बुक्कीत फोडीन मी लाकूड हे, पण आता मला काम आहे, जाऊ का मग?
नाही नाही हो असं काय करता, एवढं भारी माणूस आहे. आमच्या नवऱ्याचं काय कसलं आहे ते, कुठं पिऊन पडतं काय होतं.
असं म्हणताय काय? दारूला शिवा सुद्धा नाही बरं का मी, रोज सकाळी एक तांब्या भर म्हशीचं दूध पितो.
मग तुमच्यासारखाच माणूस पाहिजे ना असले ताकदवान कामाला.
हा, कोल्हापुरात होतो मी एक वर्षभर, तिथून हाकलून दिला मला.
हा
हाकलून हाकलून दिला हाकलून दिला म्हणजे माहितीये का का सगळ्या पैलवानांना जड जायला लागलो मी.
हा मग हा दिला. हा कळलं, हा कळलं कळलं.
हा बरं येऊ का मग?
अहो तुम्ही कसे डॅशिंग रुबाबदार असं मस्त वाटतं ना. आणि ऐका ना भाऊजी, तुम्हाला माहिती का आपल्या वस्ती कोणाच कोणाच तरी एवढी ताकद आहे का, कोणाच तरी एवढी बॉडी वगैरे आहे का?
हा
हा सगळे असे मरकुडले मरकुडलेच पडलेत.
हा ते बी खरं आहे बरं का.
बाया आम्ही गप्पा मारत बसलो ना आणि तुम्ही जर तिथून गेले ना तर बाया नुसत्या अशा रखा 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 रखाच बघतात तुमच्याकडे.
हा. हा. काय सांगता?
हा म्हणतात गावात ह्याच्यासारखं पोरगच नाही.
माझी आई लावायची बरं का मला इथं काळा टिक्का, त्याच्यामुळेच लावायची वाटते.
हा
हे काय असले असली काम माझ्यासाठी किरकोळ आहे.
अहो तुम्ही म्हणजे काय रुबाबदार, अख्ख्या हिरोत तुमचा नादच नाही. सनी देवलच दुसरे.
अगं बाबा काय सांगता तुम्ही?
आणि मग
अहो एका बुक्कीत फोडीन सरपण, पण माझ्यासारख्याचं काम नाही हो. मी म्हणजे गाड्याचा बैल, तुम्ही नांगराला झोपताय.
अहो थोडंफार करायचं असतं, लोकांच्या नजरेत येतं, तुम्हाला कळतच नाही ते.
असं आहे का?
अहो तुमचा आवाज कसा दरदरात, त्या नुसता अमिताभ बच्चनच.
हो वहिनी, हट बाजू हाय. आता मी सगळं सरपण पाच मिनिटात तोडतो, तुम्ही हा घरी.
जाऊ काय?
हा अख्ख मुळ्या बांधून घेऊन येतो मी घरी तुमच्या.
चालतंय चालतंय, माझा लय हात दुखायला लागला.
हाय. हा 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 हा
करा, एक नंबर माणूस तुम्ही, एक नंबर.
हा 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 तोडलं आता सगळं झाडा पाला सगळं तोड.
ए गावात कोणी नाही असा माणूस. जाते बरं का आता भाऊजी, ती घ्या तोडून तुम्ही तवर. तुम्ही एक नंबर माणूस म्हण, घ्या लयच भारी, बाहुबलीच.
हा सगळं तोडतो. हा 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 आईला गब्बर, तूने वासंती को त्रास दिया.
काय चुना लावला माणसाची जातच तसली.